नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्या मावशीकडे, म्हणजेच शिरगावला. तर आमचा प्रवास सुरू झाला भोरपासून. भोरच्या लालपरीत बसून आम्ही शिरगावला जायला निघालो. इकडे येण्यासाठी एकच बस असते, त्यात आम्ही बसून हा रात्रीचा असा व्ह्यू घेत, छान असा लालपरीचा आनंद घेत आम्ही निघालो शिरगावला. आजचा दिवस शिरगावमध्ये कसा गेला हे शब्दात सांगणं थोडं अवघडच आहे, कारण इथे प्रत्येक क्षण मनात साठवून ठेवावा असा होता. रात्रीचं असं सुंदर असं चांदणं, रात्रीची किरकिरणारी पाखरे, किडे यांचे आवाज, असा हा सुंदर असा क्षण पाहण्यासारखा होता. संध्याकाळ होत आली तसं गावचं रूप हळूहळू बदलू लागलं. आकाशात रंग बदललेले, हवेत गारवा आला आणि गाव अजूनच शांत वाटू लागलं. आम्ही पोचेपर्यंत इथे खूप अंधार झाला होता. चांदण्याच्या प्रकाशात कौलारू घरं अजूनच सुंदर दिसत होते. इथे प्रत्येक घर हे कौलारू घर आहे. मातीचा गंध, शांत वातावरण आणि चंद्रप्रकाश हे दृश्य मनाला खूप समाधान देणारं होतं. गावातला त्यांचा पाळीव कुत्रा मनमोकळेपणाने खेळत होता. जणू आम्ही त्याच्यासाठी नवीन नाहीतच आहे, जुनेच कोणीतरी आहोत असं त्याला वाटत होतं. तो कुत्रा देखील आमच्यासोबत खेळत होता. त्याचा आनंद बघूनच कळत होतं की ते प्राणी आपल्या माणसांसारखेच मनमोकळेपणाने जगतात. तो छान अशी शेपटी पण हलवत होता आणि कोणी दुसरे येते का याचीही वाट बघत होता. तोपर्यंत इकडे स्वराजची छान मस्ती चालू होती. त्याला इथे खूप मोकळं वातावरण भेटलं होतं. नंतर त्याचं चालू होतं क्रिकेट खेळायचं, पण क्रिकेट खेळायला त्याच्यासोबत कोणी नव्हतंच. मग त्याचे पप्पा म्हणाले, सर मीच खेळतो. थोड्याच वेळात स्वराज आणि स्वराजचे पप्पा मोकळ्या जागेत क्रिकेट खेळायला लागले आणि बॉल अशा ठिकाणी गेला की त्यांना रात्रीच्या अंधारात तो काही सापडेनासाच झाला. इथे ना मैदान ना प्रेक्षक, फक्त हसू, मज्जा आणि या बाप लेकांचं नातं. असा भावनिक क्षण बघण्यासारखाच होता. नंतर वेळ झाली झोपायची. इकडे मावशीने तोपर्यंत अंथरूण टाकून दिलं आम्हाला. नंतर झोप झाल्यानंतर सकाळ पहाट झाली सूर्योदयाच्या या दर्शनाने. गावचं हे वातावरण अगदी मन मोहून टाकणारं होतं. या सकाळच्या या सूर्यप्रकाशात गावचं रूप हे काही वेगळंच दिसत होतं. आणि इकडे चुलीपुढे ही मणिमाऊ आपली छान अशी बसली होती. चुलीची ऊब आणि आजूबाजूची शांतता तिला जणू आपलीच वाटत होती. नंतर मावशीने सकाळी मग इथे स्वयंपाक करून उरकून घेतला.
चुलीचा मंद प्रकाश, मांजराची शा शांत नजर आणि बाहेर थंड हवा, हा क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यासारखा असा होता. घरासमोर अंगण, अंगणात झाडं आणि त्या झाडांच्या सावलीत गप्पा मारत बसलेली माणसं. हे दृश्य आज शहरात दुर्मिळ झालं आहे. आज इथेही भरपूर ठिकाणी कौलारू घरेच आहेत. ही घरे म्हणजे फक्त राहण्याची जागा नाही, तर इतिहास सांगतात आणि साधेपणाचं सौंदर्य दाखवतात. कौलारू घरांच्या भिंतींना मातीचा रंग असतो आणि त्या मातीला एक वेगळाच गंध असतो. तो गंध मनात खोलवर रुततो. या गावाकडचं वातावरण खूपच वेगळं होतं. इथे सकाळी पक्ष्यांचा आवाज, दुपारी शांतता आणि संध्याकाळी थंडगार वाऱ्याची झुळूक मनाला वेगळीच विश्रांती देते. तुम्हाला या गावातलंही दृश्य दाखवलं असतं, पण आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता आणि सकाळ सकाळ माझ्या मोबाईलची चार्जिंगही संपलेली, त्यामुळे जेवढे मला शूट करता आलं तेवढं मी यात शूट करून घेतलेलं होतं. आणि इकडे दुसरीकडे मावशीने गवत रचण्यासाठी एक माची तयार केली होती आणि माग घराच्या मागेही परसबाग तयार केली होती. त्यात तिने मिरची, टोमॅटो, केळीची झाडे, या केळीच्या झाडालाही छोटी छोटी केळीसुद्धा लागली होती. तसं इथे भोपळ्याचा वेलही होता. अशी हिने छोटीशी आपली बाग तयार करून घेतली होती. इकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम असतो, पण तिने आपल्या सांडपाण्यापासून पाणी जे जातं त्यात तिथेही बाग तयार केलेली आहे. एकदम मन मोहून टाकणारे हे दृश्य आहे. आणि तिने गवत रचण्यासाठी एक माची तयार केलेली आहे, तीही खूप बघण्यासारखी आहे. त्याचंही एक वेगळंच दृश्य होतं. आणि घरावर चढलेला तो भोपळ्याचा वेल तोही एक वेगळाच होता. असं वातावरण हे फक्त गावाकडेच बघायला भेटतं. आपल्या शहरी भागात हे असं बघायला भेटतच नाही. हे आहे माझ्या मावशीचं सुंदर असं घर. इकडे आहे गोठा आणि इथे हा ऊन खात बसलेला हा स्वराज आहे.
हे आहेत कोंबड्यांची पिल्लं. मला वाटत होतं यांना माझ्या घरी घेऊनच जाऊ.
ही कोंबड्यांची पिल्लं स्वराजला तर खूप आवडली होती. त्याने तो हातातही घेत होता, पण भीतीही तेवढीच वाटत होती, कारण की त्या लहान लहान पिल्लांची आई ही अंगावरही धावून येते. गावाकडचं वातावरण फक्त निसर्गामुळे सुंदर वाटत नाही, तर इथली माणसं ते अजूनच खास बनवतात. इथली माणसंही खूप साधीभोळी असतात. त्यांचं हसणं बनावटी नसतं आणि बोलण्यात कोणताही दिखावा नसतो.
त्यांचं बोलणं जरी साधं असलं तरी ते मनाने खूप छान असतात. इथे कोणी तुम्ही कोण आहात किंवा किती कमवता याचा विचार करत नाही. फक्त माणूस म्हणून तुम्हाला स्वीकारलं जातं आणि जपलं जातं. गावात भेटणारी प्रत्येक व्यक्ती आपुलकीने विचारपूस करतात. कधी आलात, बरं आहे ना सगळं, या साध्या प्रश्नात खूप मोठी माया लपलेली असते. इथली माणसं कमी बोलतात पण मनापासून बोलतात. त्यांच्या शब्दात खोटेपणा नसतो आणि वागण्यातही स्वार्थ नसतो. ती एकदम साधी असतात. त्यांचं साधं राहणीमान हे अगदी वेगळंच असतं. कोणाकडे जरी जास्त काही नसले तरी जे आहे त्यात आनंदाने वाटतात. प्रत्येक माणूस हा म्हणत असतो, चला आज आमच्या घरी चहा प्यायला येता का, एवढ्या लांबून आलाय तुम्ही, एकदा चहा पिऊन तर जावा. हीच गावाकडची खरी श्रीमंती असते. गावात राहताना कळतं की आनंदासाठी मोठ्या गोष्टींची गरज नसते. आपुलकी, विश्वास आणि माणुसकी हेच पुरेसं असतं. शहरात माणसं एकमेकांजवळ राहतात पण दूर असतात आणि गावात माणसं लांब असली तरी मनाने खूप जवळ असतात. म्हणूनच गावाकडचं वातावरण आणि तिथली माणसं काय मनात कायम घर करून जातात. गावाकडची माणसं कमी शब्दात खूप प्रेम देतात. असा हा गावाकडचा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला, कसं वाटलं हे माझ्या मावशीचं घर, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर हा व्हिडिओ ही हा ब्लॉग इथेच संपवते. Thank you.
बरोबर.